नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक कोलगेट स्माईल स्वतःसाठी, एक कोलगेट स्माईल माझ्यासाठी आणि एक कोलगेट स्माईल युनिव्हर्ससाठी सगळ्यांनी द्या. तर आपण आपण सारिका लाईफस्टाईलला रोज रात्री नऊ वाजता लाईव्ह घेतो. ज्यांना ज्यांना माहीत नसेल त्यांनी सारिका लाईफस्टाईलला रात्री नऊ वाजता ऑनलाईन यायला विसरू नका. आत्ता दोन दिवस गुरुवार आणि शुक्रवार ऑनलाईन नाही आहे, शनिवार रविवार परत ऑनलाईन होईल. छान छान ब्युटी प्रोडक्टच्या ऑफर तिथं तुम्हाला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये दिल्या जातात, तर त्याचा लाभ तुम्ही घ्या. तर रोज एकाला बक्षीससुद्धा दिलं जातं आणि ऑनलाईन पेमेंट अर्धा तासाचाच असतो. तर मी जोवर ऑनलाईन आहे तोवरच पेमेंट करायचं. ज्यांचं पहिलं पेमेंट येतं त्यांना मस्तपैकी रोजचं गिफ्ट तिथं दिलं जातं, तर जरूर तिथं आपण या. तर चला, आजचा व्हिडिओ आपण करत आहोत लक्ष्मी प्राप्तीसाठीचा. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण कायमच काही ना काहीतरी रेमेडी करत असतो. जसं आपण मिठाच्या दिव्याचा व्हिडिओ केलेला आहे, तर मिठाचा दिवा दर शुक्रवारी ईशान्य कोपऱ्यामध्ये जर लावून ठेवला तर घरामध्ये लक्ष्मी प्राप्त होते. त्याचप्रमाणे घराची स्वच्छता ही सगळ्यात महत्त्वाची आहे, हे आपण कायमच सांगत आलेलो आहोत. त्याचप्रमाणे शुक्रवारी वैभव लक्ष्मीचं व्रत सुद्धा स्त्रिया करत असतात आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्त होत असते. तर दर शुक्रवारी करायची बरीच सारी व्रतं असतात. दर शुक्रवारी आपण माता लक्ष्मीच्या दर शुक्रवारी आपण सॉरी माता लक्ष्मीच्या एखाद्या देवळामध्ये माता लक्ष्मीला साखर फुटाणे आणि गजरा हा अर्पण करून जर आलो ते सुद्धा जोडीनं, तर आपल्याला घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होत असते. त्याचप्रमाणे आपण घरामध्ये तुपाचा दिवा रोजच्या रोज तुळशीपाशी एक आणि देवामध्ये एक जर तुपाचा गाईच्या तुपाचा दिवा आपण जर लावला तर अखंड लक्ष्मी प्राप्त होत असते. असे छोटे छोटे उपाय आपण नेहमीच करत असतो. पण त्यापेक्षा सुद्धा कॅन्डल मॅजिकमध्ये काय केलं जातं म्हणजे आपल्याला लक्ष्मी प्राप्त होते, तर कॅन्डल मॅजिकमध्ये वापरली जाते ती म्हणजे मनी कॅन्डल. एकदम आपलं दुकान असेल, घर असेल, कुठंही आपल्याला लावता येते ती मनी कॅन्डल. जर आपण वापरली तर पैशाचा ओघ आपल्याकडे येतो, माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. या प्रकारच्या या कॅन्डल्समध्ये मनी ऑइल वापरलं जातं आणि या प्रकारे लक्ष्मी आकर्षित करणारे सगळे हर्ब्स म्हणजे मसाले, जे आपण दालचिनी आणि वर आपल्याला एक क्रिस्टल सुद्धा यामध्ये येत असतो, तर या ह्याचा सुगंध हा माता लक्ष्मीला किंवा पैशाला आकर्षित करून घेतला जातो. तर दर शुक्रवारी किंवा रोज संध्याकाळी एक तास जर ही आपण मेणबत्ती घरामध्ये लावायची असेल आपल्याला तर घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये आणि दुकानामध्ये लावायची असेल तर आपण कुठंही मेणबत्ती आपल्या लावू शकतो. रोज संध्याकाळी दुकानामध्ये एक तास, अर्धा तास, जेवढं तुम्हाला हवंय तेवढी ही मेणबत्ती लावावी आणि त्यानंतर ही मेणबत्ती या प्रकारे ऑफ करावी, म्हणजे ती विझून जाते, दुसऱ्या दिवशी परत लावता येते. तर जवळजवळ सत्तर तास ही मेणबत्ती जळत असते. जर अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी वापरायची असेल तरीही ही मेणबत्ती तुम्ही वापरू शकता. पर फक्त आणि फक्त व्हॅक्सनं म्हणजे व्हेजिटेबल ही घरात तयार केलेली आपली मनी कॅन्डल आहे आणि ही मनी कॅन्डल तुम्हाला आपल्याकडं आज छोटीशा आशाला ऑफरमध्ये मिळत आहे. जवळजवळ तीनशे चारशे रुपये याच्या किंमत असल्यापासून मी या विकत आहे, पण आत्ता ही फक्त ऑफरमध्ये आहे आपल्याला आजच्या दिवस दोनशे रुपयाला. तर ज्यांना ही मनी कॅन्डल हवी असेल त्यांनी आज वरती दिलेल्या नंबरवरती जरूर ऑफरचा लाभ घ्या. एवढी सुंदर मनी कॅन्डल आहे. यामध्ये मनी ऑइल वापरलं जातं, जे पैशाला आकर्षित करून घेतलं जातं. याच बरोबर या कॅन्डल बरोबर आपली कर्म आणि आपले कष्ट हे गरजेचे आहे. मेणबत्ती लावून आपल्याकडं जर आपलं कष्ट करून सुद्धा जर नशीब चमकत नसेल तर ते कार्य हे मॅजिक करत असतं किंवा कॅन्डल मॅजिक हे ते कार्य करत असतं. या कॅन्डलवर तुमच्या घरातल्या माणसांच्या नावावर जे कमवते असतात किंवा पती आणि पत्नी यांच्या नावावर रेकी करून दिली जाते, त्यामुळं लक्ष्मी आकर्षित व्हायला तुमच्याकडं मदत होते किंवा जे लक्ष्मी प्राप्तीसाठी तुमच्यामध्ये ब्लॉकेजेस असतील ते रेकीमध्ये काढले जातात आणि तुमची कामं सक्सेस व्हायला सुरुवात होते. तर तुम्ही ही मनी कॅन्डल फक्त दर शुक्रवारी सुद्धा वापरू शकता आणि रोज एक तास सुद्धा वापरू शकता. ऑफरचा लाभ घ्या. मी परत घरी तयार केलेली, माझी मी केलेली ही कॅन्डल आहे, मनी कॅन्डल आपल्या छोटीशी आशाचीच. तर याचा जरूर लाभ घ्या. रेकी करून ही कॅन्डल तुम्हाला मिळेल. तर ज्यांना लक्ष्मी प्राप्तीसाठी जे विविध उपाय करतात त्यांनी हा सुद्धा एक उपाय करून बघायला काहीही हरकत नाही. कॅन्डल वापरणं कुठंही दोष नाही. तर कॅन्डलमध्ये आपण कॅन्डल मॅजिकमध्ये आपण पूर्णपणे व्हेजिटेरियन कॅन्डल तयार करतो, त्यामुळं ह्याला कोणत्याही प्रकारचा दोष नाही. कॅन्डलमध्ये फक्त आपण त्याला अग्नितत्व मानत नाही, तर कॅन्डल ही अशी गोष्ट आहे की त्याच्यामध्ये पाची तत्व आलेली असतात, म्हणून कॅन्डल मॅजिकचे रिझल्ट लवकर मिळतात. त्याचप्रमाणे आपण डॉलर कॅन्डल सुद्धा लावू शकतो. ही आहे डॉलर कॅन्डल, तुम्हाला उलटी दिसत असेल पण जे आपण सिम्बॉल काढतो डॉलरचा त्याची ही कॅन्डल आहे. तर ही कॅन्डल सुद्धा तुम्ही वापरू शकता दर शुक्रवारी, रोजच्या रोज किंवा काय. याच्यावर तुम्हाला मणी रेकी करून दिली जाते आणि इथं तुम्ही तुमच्या अफर्मेशन कोरू शकता. याच्यावर आपण अफर्मेशन लिहायचे आहे की तुम्हाला किती पैसा हवा आहे.
अर्जंट मनीसाठी डॉलर कॅन्डल खूप छान प्रका-, प्रकारे काम करते. यालाही तुम्हाला रेकी करून दिली जाते. या कॅन्डलला काही मनी कॅन्डलला काहीही लिहायची गरज नसते, तुम्ही त्याच्या ज्योतीकडे बघून फक्त अफर्मेशन बोलू शकता, पण या कॅन्डलवर तुम्ही लिहू शकता. ही आहे डॉलर कॅन्डल, ही आहे फक्त आणि फक्त पन्नास रुपयाला. ऑफरमध्ये जर घ्यायची तर ह्याचं चारचं किट तुम्हाला घ्यावं लागेल, म्हणजे दोनशे रुपयाच्या चार कॅन्डल तुम्हाला घ्याव्या लागतील. आणि ह्याची रेमेडी अशी आहे की तुम्ही ही कॅन्डल आपल्या जे खडे मीठ असतं त्यामध्ये उभी करू शकता. त्या खडे मीठ एक डिशमध्ये खडे मीठ घ्यायचं आणि त्यामध्ये ही कॅन्डल उभी करायची आणि त्याच्यावर मागं अफर्मेशन लिहायची की जे तुम्हाला ताबडतोब पैसे हवे आहेत किंवा तुमचा पगार वाढीसाठी कोणत्याही पैशांच्या अडचणीसाठी तुम्ही इथं पॉझिटिव्हमध्ये अफर्मेशन लिहू शकता. एक दोन तीन चार अफर्मेशन ह्याच्यावर करून लिहू शकता. दर शुक्रवारी वापरण्यासाठी सुद्धा डॉलर कॅन्डल खूप छान आहे, नाहीतर रोजच्या रोज तुम्ही वापरू शकता. तुमचं तुम्ही ह्याला दोन दिवस तीन दिवस असं वापरू शकता किंवा अकरा दिवस रोज अकरा कॅन्डल सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर या प्रकारे अकरा दिवसाची ही रेमेडी आहे की अकरा कॅन अकरा दिवस कॅन्डल आपल्या अफर्मेशनची जाळायची आहे. मग तुम्ही त्या चार कॅन्डलमध्ये अकरा भाग करा आणि चार कॅन्डल, चारच कॅन्डल या घ्याव्या लागतील. पन्नास रुपये फक्त किंमत आहे, दोनशे रुपयाला चार कॅन्डल मिळतील. तर ज्यांना ज्यांना ही एक हवी आहे दोनशे रुपयाला त्यांनी ही बुक करा, ज्यांना या चार हव्यात त्यांनी या चार बुक करा, नाहीतर दोन्ही पण बुक करा. तर अं, या प्रकारे तुम्हाला कॅन्डल मॅजिक करून आपला आपल्याला ज्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणी आहेत, जी कामं आपली स्टक होत आहेत, जी कामं करण्यासाठी कितीही कष्ट केले, कितीही धावपळ केली तर ती कामं होत नाही आहेत किंवा कष्टाचा पैसा पुरवठी येत नाही आहे, त्यावेळी या कॅन्डल कॅन्डल मॅजिकचा रिझल्ट रेकीमुळं आणि कॅन्डल मॅजिकमुळं अतिशय सोपा होतो. तुमच्या कष्टाचं चीज होतं. जर तुमची कर्म चांगली असतील आणि कष्ट भरपूर असतील तर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कुणीही अडवू शकत नाही. तर तुम्हाला जर या रेमेडीचा उपयोग करून घ्यायचा असेल, आता या दोन्ही कॅन्डल तुम्हाला घ्यायच्या नसतील तरी सुद्धा कॅन्डल मॅजिकमध्ये हिरव्या रंगाची कॅन्डलला मनी ऑइल लावून आणि त्याच्यावर अफर्मेशन लिहून तुम्ही घरच्या घरी सुद्धा हाच उपयोग करू शकता. अकरा दिवस अकरा कॅन्डल जाळा किंवा एका कॅन्डलचे अकरा भाग करा, त्याच्यावर अफर्मेशन लिहा, त्याला मनी ऑइल लावा आणि त्याचा सुद्धा तुम्ही अकरा दिवस लाभ घेऊ शकता. मनी कॅन्डल वापरताना कोणत्याही प्रकारचं सुतक असू दे नाहीतर तुमचा अडचण असू दे, यामध्ये काहीही फरक पडत नाही. घरचं सुतक असेल तर नाही करायचं, पण चार दिवस जर मध्ये आले तरी सुद्धा कॅन्डल मॅजिक आपण करू शकतो बिना खंड पडता. अकरा दिवसाची रेमेडी, या दोन्ही रेमेडी आपण या प्रकारे करू शकतो. तर चला, हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला, ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर जरूर वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. तर चला, रात्री नऊ वाजता छोटीशी सॉरी सारिका लाईफस्टाईलला मी लाईव्ह असते. दोन दिवस सुट्टी होती पण उद्या मी लाईव्ह असणार आहे, तर जरूर जरूर त्यामध्ये भाग घ्या आणि ब्युटी प्रोडक्ट्सवर मस्त मस्त ऑफर मिळवा. तर चला, आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.